सपाटे साहेब, सपाटे, सर्व या भागातले प्रमुख नेतेगण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, निवडणूक फक्त आठ दिवसावर राहिलेली आहे. आज बुधवार आहे आणि पुढच्या बुधवारीच आपलं मतदान आहे. प्रचाराला पाच सहा दिवस राहिलेत आणि त्यामुळं सगळ्या भागात पोहोचणं शक्य नाही, कारण आपलं या लोकसभा मत विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ पाच लाख लोकसंख्या आहे, सव्वा तीन लाख मतदान आहे आणि पाच लाखापर्यंत आम्ही पोहोचू शकतो का, शक्य आहे का? तर आम्ही शक सगळीकडे पोहोचणं शक्य नाही. तरी पण जिथं जाता येईल तिथं जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना सगळ्यांना विनंती करतो, आपल्यालाही विनंती करतो की आमच्या वतीने तुम्ही लोकांना समजावून सांगा की उमेदवार जरी आला नसला तरी आम्ही त्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो की आम्हाला मत द्या. आपलं चिन्ह आपल्या सगळ्याला माहिती आहे. काय चिन्ह? तुतारी वाजवणारा माणूस. आणि आपलं चिन्ह मशीनवर एक नंबर आहे, त्यामुळं खाली बघायची गरजच नाही. वरचं पहिलं जे चिन्ह आहे फक्त तुतारी वाजवणारा माणूस आहे का नाही बघा, नाहीतर दोन मशीन आहे, ही मशीन का ती मशीन, परत गोंधळात जाऊ नका. पहिल्या मशीनवर तुतारी वाजवणारा माणूस जिथं असेल ते बटन दाबा, ही विनंती करतो. कारण आपलं चिन्ह नवीन असल्यामुळं लोकांना समजणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळं तुम्ही घराघरात ज्यांना समजलंय त्यांनी बाकीच्या लोकांनाही समजून सांगणं गरजेचं आहे. कारण चिन्ह पवार साहेबांना आपल्याला माहिती आहे की दीड वर्षापूर्वी त्यांचा पुतण्या त्यांना सोडून गेला आणि पक्षाचे दोन पक्ष झाले, घर फुटलं. हे सगळं कुणी केलं? भाजप सारख्या जातीवादी पक्षाने केलं. आणि त्यांनी असं अनेक लोकांच्या घरात केलं, इव्हन आमच्या घरात सुद्धा केलं. तुम्हाला माहिती आहे, तुमचे सध्याचे नगरसेवक होते ते तिकडे गेलेत आता. त्यामुळं मी अधिक काही बोलत नाही. फक्त हा पार्टीच अशी आहे की घराघरामध्ये भांडणं लावणं. आतापर्यंत देशमुख साहेब इथं कधी आले नाही मतं मागायला किंवा काम करायला तर कधीच आले नाही, पण मात्र घर फोडायला मात्र त्यांनी बसून घरात सगळ्यांची चांगली घरं फोडलेली आहेत. तर ते अशा माणसाला निवडून देण्यापेक्षा ज्याला वीस वर्ष संधी दिली आहे, त्यांनी काय काम केलं का?
हां, हॅलो.
आज तुमचा मुलगा शिकतोय सोलापूरमध्ये, त्याला नोकरीसाठी बाहेर जावं लागतं, लागते का नाही?
इथे मीटिंगमध्ये दहाला होत आहे.
तुमच्या ह्याच्यात किती लोक गेलेत घर सोडून आई वडिलाला गेलेत ना?
हां, चालेल. हां, दहा मिनिट लागेल.
आता शहरात अशा अनेक ठिकाणी जर विचारलं तर सगळीकडे दहा घरामध्ये एक तर माणूस गेलेला आहे, अशी ॲव्हरेज आहे त्याचा. म्हणजे एवढी मुलं आज सोलापुरात आई वडिलांना सोडून बाहेर जायला लागलं, कुणामुळं? या बीजेपी पक्षामुळं, या विजयकुमार देशमुखमुळं. आणि ह्या माणसाला वीस वर्ष संधी, वीस वर्ष म्हणजे एक पिढी झाली आहे का नाही? दोन तप झाले.
दोन तप गेल्यानंतर सुद्धा जर आपल्याकडे त्याला लक्ष द्यायला वेळ नसेल तर आपण डोक्यावर जसं घेतो त्याच्या पायाखाली पण तुडवायला आपण कमी नाही आहेत हे दाखवण्याची गरज आहे. ही दाखवण्याची आता ही खरी संधी आणि वेळ आहे.